शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. त्या अगोदर आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ झाल्यानंतर पुढील व्हिडिओ आपला कापसाच्या बाजारभावाच्या संदर्भात राहणार आहे. देशभरात कापूस खरेदी सुरू आहे. कापसाला कुठे काय भाव मिळतो, पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा सबस्क्राईब करा. आता सुरुवात करतोय कांद्याच्या बातमीकडे. कांदा चाळीत पडून सडतोय, शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. राज्यातील बाजार समित्यामध्ये 3 लाख क्विंटल कांद्याची आवक. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती दयनीय. मित्रांनो, पुढे कांद्याचे भाव सांगतो, ही बातमी एकदा सविस्तर समजून घ्या. राज्याच्या विविध बाजार समितीमध्ये सध्या कांद्याची मोठी आवक झाली असून शेतकऱ्यांनी तो विक्रीसाठी पाठवला आहे. तथापि बाजारभाव अपेक्षेपेक्षा कमी असल्याने शेतकरी आर्थिकदृष्ट्या संतुष्ट नाहीत. राज्यातील बाजार समितीमध्ये बुधवारी कांद्याची एकूण आवक 3,38,388 क्विंटल नोंदवण्यात आली आहे. यापैकी नाशिक बाजारात सर्वाधिक 1,78,728 क्विंटल कांद्याची आवक झाली आहे. नाशिकमध्ये कांद्याला प्रतनुसार 294 ते 1354 रुपये प्रति क्विंटल दर मिळाले आहे. त्याचबरोबर चंद्रपूर मार्केटमध्ये 400 क्विंटल कांद्याला 1500 ते 2500 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेले आहे. त्यानंतर मित्रांनो, अकोला मार्केटमध्ये 490 क्विंटल कांद्याला 600 ते 1600 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. चाळीत जो साठलेला कांदा आहे, तर याच्यामध्ये मित्रांनो, सध्या शेतकरी कांद्याच्या मोठ्या प्रमाणातील साठा चाळीत सडून पडण्याच्या मार्गावर आहे. स्थानिक शेतकरी आता नाराज होत आहे. मित्रांनो, उपाययोजना करणे गरजेचे. कृषी तज्ज्ञाचे म्हणणे आहे की बाजारभाव वाढवण्यासाठी कांद्याचा साठा नियोजनबद्ध पद्धतीने नियंत्रित करणे आणि मागणी पुरवठ्याचे संतुलन राखणे आवश्यक आहे. या उपाययोजनांनी शेतकऱ्यांना फायदा होईल आणि साठा वाया जाण्यापासून वाचवता येईल. कांद्याचा साठा चाळीत पडून सडत आहे. एवढ्या मेहनतीनंतर थोडे पैसे मिळाले नाही तर आपली आर्थिक परिस्थिती अधिक बिकट होईल. सरकारने त्वरित हस्तक्षेप करून भाववाढीसाठी उपाययोजना कराव्यात. भाववाढ होईपर्यंत आम्ही साठा नष्ट होऊ देणार नाही, पण संयमाचा अंत न होऊ देणे गरजेचे आहे. सोपान अमलाकार, शेतकरी, खामगाव यांचे मत. मित्रांनो, वळूया ताज्या कांद्याच्या बाजारभावाकडे. पटापटा भाव बघू, वेळ न घालवता. रामटेक येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1700 रुपये सध्या सुरू आहे. पुढील बाजार समित्या फास्टमध्ये घेऊया. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2080 रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर कळवण उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1701 रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर कामठी लोकल कांदा जास्तीत जास्त 2020 रुपये. त्यानंतर वाई लोकल कांदा जास्तीत जास्त 1700 रुपये. त्यानंतर वडगाव पेठ लोकल कांदा जास्तीत जास्त 1700 रुपये. सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. धाराशिव लाल कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये. सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त 2200 रुपये. त्यानंतर जुन्नर ओतूर चिंचवड जातीचा कांदा जास्तीत जास्त 1650 रुपये. सातारा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट जास्तीत जास्त 1700 रुपये. त्यानंतर चंद्रपूर गजोड जास्तीत जास्त 2500 रुपये. त्यानंतर अकोला जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर कोल्हापूर जास्तीत जास्त 1800. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.